त्याची काही अडचण नाही, पण कमीत कमी माझ्या एखाद्या शब्द जर कुठंतरी एखाद्या आपल्या एक समाजाचं भवितव्य कुठं लेकरा बाळाचं जर भवितव्य उज्ज्वलत असलं तर त्याच्याकरता मी मरमर केलेली आणि त्याच्याकरता ह्यो त्रास भोगलेला आहे. आज मी काल एक बाईट दिली थोडीफार जरा व्यवस्थित थोडीशी कागदी ते जे नेमकं बुडाचं पुन्हा एक राहिलेलं गाडगं फुटलं तर कमीत कमी 200 मला कमेंट आल्या, आता इतक्या घाण आल्या या माझ्या मला माहीत.
बापू ताते आहेत, काय अडचण नाही.
हा नाही नाही नाही, ते पहिल्यापासून लहानपणीपासून त्यांनी सांभाळलेलं आहे मला आणि त्यांच्यामुळेच आज मी इथे, नाही तर मी कर्नाटकमध्येच माझे तुकडे तुकडे झाले. हा, कारण मी मोठ्या मोठ्या युद्धातून निघून आलेलो आहे. तर सर्वांच्या आशीर्वादाने तुमच्या राहिलोय नशिबाने आणि राहिलोय म्हणून जगलोय म्हणून तुमच्या लेकराबाळाचं काहीतरी वाचाव म्हणून हे मी करतोय. मला काही राजकारणाचं घेणं नाही किंवा कायची आशा नाही, पण हातपाय पडून जितके तुम्ही येतान, जितकं तुम्ही आज तुमच्या समोरची गोष्ट आहे, तो समाज जी बाई तोंडावरला तोंड दिसून देत नव्हती, नाक कुठे आणि माझे पाय कुठे, ती बाई आज कुठं बसलेली नाही, रोडवर बसलेली आहे. रोडवर कुठं बसली? रोडवर. याची तुमची आणि त्यांची किंमत आहे काय हे तुम्ही मनाने विचार करा. कारण आपण तर पहिलेच रोडवरले लोक आहेत, आपल्याला काही विषय नाही. कोणी ऊस तोडणार आहे, कोणी लाकडं तोडणार आहे, कोणी लाकडं ताशिणार आहे, कोणी घरं बांधणार आहे आणि कुठाने करणारे माणसं आहेत. आपण गरीबच माणसं आहे. आपल्या जीवावर यांनी कारखानदारी मटकादारी यायची सुरू आपल्या जीवावर केलेली आहे. आज कारखानदारी चलती कोणाच्या जीवावर? हे ऊस तोडायला आहेत का? हो, हे का आहे ते नाल्या काढायला कारखान्याचे आहेत का? कोणाचे लेकर आहेत? मागासवर्गीय, मातंग समाज, धनगर समाज, वडरी समाज, घिसाडी समाज, वंजारी, बंजारी, हेच आहेत सगळे. यायचे दाखा तुम्ही असते 1-2% समजा काही थोडेफार असते बिचारी, पण त्याच्या करता यांनी मागितलेलं नाही ना किंवा हे 2% ऊस तोडते किंवा काम करते, ह्या समाजाकरता हे आरक्षण मागायला बसलेलं नाही. ह्यो फक्त बसला काय करता? राजकीय आरक्षण मागाय करता. आपली कुठल्याही त्या समाजाला नाराजी नाही किंवा तुम्ही देऊ नका असला आतापर्यंत 8, 10, 12 महिने झाले तो बसल्याला. 12 महिन्यात कुठलाही माणूस आपला म्हणलेला नाही कुठंच उपोषण करता किंवा मराठा समाजाला आरक्षण देऊ नका. WS मधून त्याला काहीतरी 10%, 8.5% काहीतरी दिलेलं आहे. मग आपण किती टक्के आहेत? आपण किती टक्के आहेत? आपल्याला 27% दिलेले. जाती किती आहेत आपल्या? 450 तर 400 धरा, त्याला वर 50 त्याला खर्चायला ठेवू, 400 धरा. मग किती टक्के आपल्याला 27 टक्क्यातलं किती किती येतं आपल्या वाट्याला?
म्हणजे एक अर्धा टक्का तरी येतो का? बारकाने हिशोब करा सगळेजण. मी अडाणी माणूस आहे, मला काही हिशोब यायचा नाही, पण तुम्ही त्यावर करा, मी बोलूच तर. अर्धा टक्का आपल्याला येत नाही. आणि ते एका जातीत किती टक्के दिल बापू दादा? 8.5 का 10%? 10%. मग मला सांगा, 10% देऊन जर द्यायची समाधान होत नसल आणि हे बुजगाणं जर इथं बसून काहीतरी राजकीय आपल्या त्या तुतारीची पुंगानी वाजीत बसत असल, याच्याकरता आपल्याला ना तुतारी, ना एकनाथ शिंदे, ना तो कोणता ते भाजीपाला, कोणताच नको आपला. फक्त आपला उमेदवार कोणता आहे? हा, तो उमेदवार कोणाचा जात असो, मराठा असो, घेसाड्याचा असो, कटऱ्याचा असो, वडऱ्याचा असो, 18 पगड फक्त तो ओबीसी 18 पगड जातीचा पाहिजे.
ठीक आहे, शिट्टी थंड जरा तू.
ह्या जातीला मतदान करायचं असं म्हणू नका.
तो ऐका, परत उचलून ह्याला न्यावं लागेल.
माझ्यात काय तर मी लढलो नसतो पण तो भिकारी कस काय लढवतो? तो भिकारी होऊ द्या ना एक बार आमदार, खासदार, काहीतरी मंत्री किंवा एखादा सरपंच होऊ द्या. तो भिकारी झाला मग आपल्या पोटात कळ येते का? आपल्यातल्या आपल्या झाला तर त्याच्या पोटात जशी कळ येते तशी हात पाय पडतो तुमच्या सगळ्याचे. मी वयाच्या हिशोबाने काही लहानाले असते ना काही मोठाले असते, तरी मी पाय पडतो की सगळ्या जणांनी जरी भिकारी असेल त्याला मतदान करा, पण यांना मतदान करू नका. एवढीच माझी विनंती आहे. माझे दोन शब्द संपले.